बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यात एक बातमी सध्या सर्वत्र गाजते, ती म्हणजे दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी उभा केलेल्या वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याच्या विक्रीच्या चर्चांनी संपूर्ण सहकार क्षेत्र हलवून टाकलंय. या कारखान्याचं नाव घेतलं की ग्रामीण भागात आजही लोकांच्या भावना जागृत होतात, कारण हा केवळ एक साखर कारखाना नव्हता, तो हजारो शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा, कष्टांचा आणि आशेचा केंद्रबिंदू होता. आता त्याच कारखान्याच्या विक्रीचा आरोप उचलून धरलाय कायदा विशेषज्ञ सल्लागार Parmeshwar Gite यांनी. त्यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करून या विक्रीला थांबवण्याची मागणी केली आहे. सहकार क्षेत्रात खळबळ उडाली आहे, राजकीय वर्तुळात कुजबूज सुरू झाली आहे आणि शेतकरी वर्गात प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली आहे. गोपीनाथ मुंडेंच्या वारशावर उभा राहिलेला हा कारखाना खरंच विकला गेला का? कोणाच्या नावावर खरेदी खत नोंदवलं गेलं आणि यामागे राजकीय सूत्रधार कोण? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधताना आपल्याला या प्रकरणाच्या मुळाशी जावं लागतं आणि तेच सविस्तरपणे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय सत्य पे सत्ता, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. परळी तालुक्यातील पांगरी येथे दिवंगत लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी शेतकऱ्यांच्या विकासासाठी आणि ग्रामीण भागात औद्योगिक आधार देण्यासाठी वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना उभारला होता. कारखाना त्या काळी केवळ आर्थिक संस्था नव्हत्या, तर तो सामाजिक एकतेचं प्रतीक होतं. हजारो शेतकरी सभासद, शेकडो कामगार आणि हजारो कुटुंब या कारखान्याशी थेट जोडले गेलेले होते. गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर हा वारसा पुढे नेण्याची जबाबदारी त्यांच्या कन्या आणि भाजप नेत्या pankaja munde यांच्या खांद्यावर आली. त्यांनी या कारखान्याचं संचालन भाडेतत्वावर देऊन शेतकऱ्यांचं उत्पादन चालू ठेवण्याचा प्रयत्न केला. मात्र गेल्या काही महिन्यात कारखाना विक्रीच्या बातम्या बाहेर येऊ लागल्यानं सहकार क्षेत्रात चर्चा सुरू झाली. कायदाविषयक सल्लागार Parmeshwar Gite यांनी या प्रकरणात गंभीर आरोप केलेत. ते म्हणतात की वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना हा गोपीनाथ मुंडे यांच्या संकल्पनेतून स्थापन झाला. त्यांच्या मृत्यूनंतरही हा कारखाना शेतकऱ्यांच्या हितासाठी कार्यरत राहावा ही अपेक्षा होती. मात्र व्यवस्थापनानं त्यांच्या हिताच्या विरोधात निर्णय घेतला. परिणामी कारखाना कर्जबाजारी झाला. गीते यांच्या म्हणण्यानुसार युनियन बँक ऑफ इंडिया मार्फत हा कारखाना ओंकार साखर कारखाना प्रायव्हेट लिमिटेड या खाजगी कंपनीला विकला गेलाय. त्यांच्या मते ही विक्री चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी खरेदी खत नोंदवून पूर्ण करण्यात आली. विशेष म्हणजे ही नोंदणी ऑफलाईन पद्धतीने करण्यात आल्यामुळं कारखान्याचं वास्तव मूल्यांकन झालंच नाही. गीते यांनी सांगितलं की सुमारे एकशे एकतीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयांच्या कवडीमोल किमतीत हा कारखाना विक्री करण्यात आला. या व्यवहारामुळं सभासद आणि शेतकऱ्यांचं भांडवल बुडालंय.
त्यामुळं त्यांनी बीड जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज दाखल करून खरेदी खत रद्द करण्याची आणि शासनाने तातडीने हस्तक्षेप करण्याची मागणी केली. या प्रकरणाची चर्चा बाहेर आल्यानंतर परळी पांगरी परिसरातील शेतकरी मोठ्या संभ्रमात आहेत. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की हा कारखाना आमच्यासाठी केवळ गाळपाचं केंद्र नाही, तर आमच्या गावाची ओळख होती. जर हा विकला गेला तर आम्हाला ऊस गाळपासाठी पुन्हा दूर जावं लागेल, त्यासाठी खर्च वाढेल, त्यात वेळ जाईल आणि शेवटी त्यामध्ये आमचं नुकसान होईल. कारखान्याचं नाव गोपीनाथ मुंडेंच्या वारशांशी जोडलेलं असल्यानं विरोधकांनी हा मुद्दा जोरदारपणे उचलून धरलाय. भाजप विरोधकांचं म्हणणं आहे की गोपीनाथ मुंडेंनी शेतकऱ्यांसाठी जे काही निर्माण केलं ते आज त्यांच्या स्वतःच्या कुटुंबियांच्या हातातून विक्रीसाठी निघालेलं आहे. ही मोठी दुर्दैवाची बाब आहे. तथापि मुंडे समर्थक यावर वेगळी भूमिका मांडतात. त्यांचं म्हणणं आहे की कारखाना चालू ठेवण्यासाठी भाडेतत्वावर देण्याचा निर्णय घेतला होता. विक्रीबाबत आरोप हा राजकीय हेतूने केला जातोय. यापूर्वी पंकजा मुंडेंच्या ताब्यातील पनगेश्वर साखर कारखान्याची विक्री झाल्याची घटनाही चर्चेत होती. त्या पार्श्वभूमीवर वैद्यनाथ कारखान्याची विक्री झाली अशी चर्चा अधिकच जोर धरू लागली आहे. यामुळं स्थानिक पातळीवर मुंडे कुटुंब सहकार क्षेत्रातून हात झटकतंय का, असा प्रश्न उपस्थित झालाय. Parmeshwar Gite यांच्या तक्रारीनंतर जिल्हाधिकारी कार्यालयानं प्राथमिक चौकशी सुरू केली. मात्र अधिकृत पातळीवर अद्याप कोणतीही खात्रीशीर माहिती देण्यात आलेली नाही. राज्य शासनाकडूनही या प्रकरणात अद्याप अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. तथापि सहकार विभागाच्या सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार विक्री प्रक्रिया बँकेमार्फत झाल्यानं कायदेशीर चौकट वेगळी आहे. या प्रकरणात जर शेतकऱ्यांचं हित बाधित होत असेल तर शासन हस्तक्षेप करू शकतं, मात्र त्यासाठी प्राथमिक तपास आवश्यक आहे, असं मत अधिकाऱ्यांनी व्यक्त केलंय. वैद्यनाथ साखर कारखान्याची विक्री फक्त एक व्यवहार नाही, ती सहकार चळवळीवरचा विश्वास डळमळणारी घटना आहे. एकेकाळी महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्राने शेतकऱ्यांना आर्थिक शक्ती दिली होती, पण गेल्या काही वर्षात अनेक सहकारी संस्था आर्थिक अडचणीत गेल्या. राजकीय हस्तक्षेप, अपव्यवहार आणि अकार्यक्षमता यामुळं अनेक कारखाने बंद पडले किंवा खाजगी कंपन्यांकडे ते गेले. वैद्यनाथ साखर कारखान्याच्या विक्रीच्या चर्चांनी या सगळ्या प्रश्नांना पुन्हा एकदा उजाळा दिलाय. सहकाराचा खरा उद्देश आजही टिकून आहे का, की तो फक्त राजकीय लाभाचं साधन बनलाय? परळी पांगरी परिसरात आज प्रत्येक चौकात, शेतात आणि चहाच्या टपरीवर एक चर्चा सुरू आहे. खरंच गोपीनाथ मुंडेंचा वैद्यनाथ कारखाना विकला गेला का? लोकांच्या मनात वेदना आहे, कारण हा विषय फक्त संस्थेचा नाही तर एका विचाराचा, एका जननेत्याचा स्वप्नाचा आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या ऊसावर, त्यांच्या कष्टावर विश्वास ठेवून या संस्थेला आकार दिला होता आणि जर ती संस्था आज कवडीमोल किमतीत विकली गेली असेल तर हा प्रश्न केवळ आर्थिक नाही तर भावनिकही आहे.
आता संपूर्ण लक्ष राज्य शासनाच्या भूमिकेकडे लागलेलं आहे. शासन या प्रकरणात हस्तक्षेप करून कारखान्याचं रक्षण करतं का, की साखर उद्योगातील आणखीन एक सहकारी संस्था खाजगीकरणाच्या जाळ्यात अडकते? उत्तर काहीही असो, पण या प्रकरणानं एक गोष्ट स्पष्ट केली आहे. सहकार क्षेत्रात आजही पारदर्शकतेची आणि जबाबदारीची मोठी गरज आहे. गोपीनाथ मुंडेंनी ज्यासाठी आयुष्य झोकून दिलं त्या शेतकऱ्यांच्या हिताचं काय खरंच रक्षण होतंय का? हा प्रश्न आज पुन्हा महाराष्ट्राच्या सहकार चळवळीसमोर ठामपणे उभा आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा सत्य पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.